अय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे? बरे आहे का?
बरं आहे, बरं आहे आम्ही.
हा, बरे आहे तुम्ही? हा.
हा, बरं आहे आम्ही.
हा, मग काय आज स्पेशल काय करणार आहे खायला?
स्पेशल काय नाही, आज बनवूया आपण मसाले भात.
मला वाटलं वाटाण्याचा भात.
मसाले भात बनवायसाठी इथं आपण साहित्य सगळं चिरून घेऊया.
काय घेऊया?
दोन कांदा घेतले ते, एक टोमॅटो घेतले इथं.
फ्लावर.
काय म्हणते ती?
फ्लावर का कोबी म्हणते ती पण म्हणते ती.
इथं वाटाणा घेतलाय.
वाटाणा.
एक खडा मसाल्याची पुडी घेतली आहे बघा.
हा.
दोन
लसूण घेतलं ते.
आलं घेतलंय.
आलू.
आता हे सगळं तू नको खाऊ, आमच्या आम्ही खातो.
वाटाणा लय टाकायचा नाही. म्हणलं, वाटाणा टाकायचा नाही.
आमच्या आम्ही खातो.
ही कशीच शेंगा इकडे आहे ते?
ही मुळ्याची शेंग नीट करून ठेवली आहे.
कुणा कुणाला मुळ्याची शेंग माहिती आहे ती सांगायचं पटकीन, आहे का नाही?
सगळ्याला माहिती आहे, पण मला करायला येत नाही मुळ्याची शेंग.
म्हणजे मीच भागा. कशी करायची ती कमेंटमध्ये सांगायला.
पप्पानं काय माहिती नाही कशी करायची.
हा. पप्पालाच करायला लावायची, पप्पानं आणली म्हणल्यावर.
मसाले भात आपण करूया मस्तपैकी आता.
हा.
आज मसाले भात नवीन कुकरमध्ये करायचा आहे.
नवीन कुकरमध्ये?
हा.
कुठल्या कुकरमध्ये?
हाय, दाखवते की तुला नवीन.
हा, ते आपल्याला भेटलेला कुकर वय. हा, त्यात.
कुकरमध्ये भात भात करणार आहे.
पप्पा म्हणल्या तर भांडी काढायची नाही त्यातली.
चांतारा तांदूळ आणलाय अर्धा किलो.
संतारा. हा.
चांतारा तांदूळ पण सगळं ही पहिले तर मी चिरून घेते, नंतर आपण रेसिपी करूया.
हा, चला. इथं टोमॅटो, कांदा, कोथमीर, कढीपत्ता चिरून झालेली आहे. इथं फ्लावर आहे, इथं वाटाणा आहे, इथं कसला खडा मडा का काय खडा, खडाच ना?
हम्म.
खडा खडा मसाला ही आहे. ती कसला आहे?
ही सुहाना आहे.
हा, ही सुहाना मसाला आहे. ती कुठला बासमती?
तांदूळ घेतले ते या. चांतारा.
हा, सॉरी.
सांगितलं.
हा, चांतारा हाय तांदूळ. आणि इथं काय त्याला म्हणते ती मम्मी?
आलं घेतलं या.
आलं लसूण कुटून घेतलंय. ही हाय आमचा नवीन आहे का नाही? नवीन कुकरमध्ये आता करायचा आहे भात. कसा होतोय काय माहीत हाय.
चांगलाच होणार आणि कसं होतोय म्हणजे.
पहिल्यांदा करतोय म्हणलो आपण त्यामुळं. तर मस्त असं तांदूळ वगैरे धुवून घ्यायचं आणि त्यात तेल टाकून घ्यायचं.
तू काय तर घे की बसायला.
मस्त असं तेल टाकून घ्यायचं त्याच्यात.
तेल टाकून घेतलं बघा मित्रा पहिल्यांदा आधी.
तेल असं कडकडवून तापू द्यायचं आणि त्यात मग टाकायचा.
पहिले तर टाकूया आपण जिरी, मोहरी टाकली, मोहरी.
मोहरी. मोहरी टाकली आणि जिरी म्हणते या. आणि टाकायचा कढीपत्ता.
थोडासा
अयो.
इथं आपण खडा मसाला पण टाकून घेऊ याच्यात.
हा.
खडा मसाला, तेजपत्ते पण टाकलं मी त्याच्यातच.
तडपत्री म्हणतात ना त्याला?
ताडपत्रे आहे व्हय.
<laughs>
थोडस जिरं पण टाकून घेऊया.
जिरं. आणि बारीक के कुठल्याला?
आलं लसूण पेस्ट पण टाकून घेऊ आपण त्याच्यात.
आलं लसूण पेस्ट. मस्त असं हलवून घ्यायचं घरा घरा घरा.
आता टाकूया कांदा आपण चिरलेला ह्याच्यात.
हा, चिरलेला कांदा टाकून घ्यायचा मस्त असा आणि थोड्या वेळाने टाकायचं टोमॅटो.
कांदा लालसर भाजून घ्यायचा चांगला, मसाले भात करायचा आहे आपल्याला त्यामुळं.
बर बर. ज्याला मसाला भात नाही, कसला भात म्हणली तू?
आता कांदा लालसर भाजून झालाय बघा, आपण टाकूया त्याच्यात टोमॅटो धुवून घेतलेला आहे, ते पण टाकून घेते याच्यात आता.
टोमॅटो.
तिथं फ्लावर आणि वाटाणा घेतलाय, ती पण टाकून घेते याच्यात. असं त्याच्यात किती टाकले होतं मीठ? पण मीठ किती टाकलंय माहिती नाही आता मला.
मीठ नंतर टाकायचं. हा, जाऊ द्या, असू द्या.
आपण टाकून घेऊया याच्यात. सुहाना मसाला टाकला, थोडीशी अगं बाय थोडी हळद टाकूया, वगैरे टाकून घेऊया.
कोथिंबीर, कोथिंबीर आता दिसती हिरवी हिरवी. हा, आहे का नाही?
मग काय परत तांबडी होती काय?
नाही, उन्हाळ्यात दिसायची पण नाही ती, आहे का नाही मम्मी?
तर मला वाटलं तांबडी होती कोथिंबीर.
नाही नाही, तांबडी कशी होती या? खराब होती परत आणि.
मी उन्हाळी सोय पहिलीच करून ठेवली आहे.
हा, सोय करून ठेवली तू परत. हा.
मी पहिलीच करून ठेवली आहे बघा सोय. हो का, आता स्वस्त आहे तर बाजारात कोथिंबीर आणायला लागती या. काय नाही हो का, वाळाय घातली हिरवीगार हो का कोथिंबीर वाळवून डब्यात भरून ठेवली आहे, कारण उन्हाळ्यात कोथिंबीर भेटत नाही, लय महाग असती कोथिंबीर.
हा हा, 50 रुपयाला पेंडी. हा, घ्या मग किती पण. हा.
50 ला मग ती पण हिरवी नसती या.
हा. हा, ती बी सुळ काढलेली कसली बी असते.
तर चांगलं भाजलंय बघा सगळं आता हे.
हा.
आता ह्याच्यात आपण पाणी टाकून घेऊया. थोडंसं पाणी ओतून घेतलं बघा ह्याच्यात. पाणी टाकून घेतलंय.
अर्धा कुकर पाणी वाचायचा.
आता ह्याला उकळी आलं, आपण यात तांदूळ टाकून देऊया.
हा, टाकून देऊया, नको टाकायचा.
तीच की मग
मीठ राहिलं टाकायचं मग आपला.
मीठ नाही टाकलंच नाही, त्यामुळे एक चमचा टाकून घेते मीठ मी. मला वाटलं होतं मीठ आहे काय की, मीठ जास्त झाल्यावर आमच्यात लय कालवा असतोय, त्यापैकी जपूनच मीठ टाकावं लागतं या.
न टाकलेलं बरं. हम्म.
तर ह्याला उकळी येते तर मी तांदूळ धुवून घेते बघा.
इकडे तांदूळ धुवायचं, तांदूळ धुवायचं, तांदूळ.
आता ह्याला उकळी आली बघा, आपण ह्याच्यात तांदूळ टाकून घेऊया.
हम्म.
ह्याला झाकण लावून ह्याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊया.
ओके. हां, आता आपण ह्याला झाकण लावून घेऊया. शिटी का काढून ठेवली का त्याची?
मग त्याशिवाय हे बसतच नाही तर.
झालं होय?
बसते का?
काय माहित नाही मला, मी कधी बसवलाच नाही असला कुकर तर. ओके, आणि लाव की आता शिटी त्याला.
लावते की.
ओके, तर आपला भात तयार आहे, आहे तयार आहे.
अरे वा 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 वा.
ओके, चोक कसला भारी दिसतोय भात हा.
झालाय का चांगला?
ओके, हा वास
मस्त असा भात झालाय बघा, वास तर लय भारी सुटलाय.
हा, <laughs> म्हणून चेक केलं ग नुसता, वास कसला भारी येतोय ती. हा.
होय.
हा, मग द्या की ताटात आता खायला. पहिलं दाखवा आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, सगळ्यांना दाखवा भात कसा झालाय मस्त असा.
अरे वा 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 वा. मसाले भात तयार आहे.
या खायला मग. हा, या खायला मग.
हम्म?
हा.
ज्याच्या कोणाला तोंडाला पाणी सुटले तिने.
हा हा, बरोबर आहे. ज्याच्या कोणाला तोंडाला पाणी सुटले तिने या खायला.
मसाले भात बघून. तर चला आमच्या तनुजाला बघू, चेक करायला लावू मसाले भात कसा झालाय का बरं?
हा. आय नाही बाबा. खा तुझे तू, नाही तर मांजराला दे आपल्या.
नाही बाबा, नको.
हा, मग राहू द्या.
तर चला, माझ्या मसाले भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ज्यांना कोणाला आवडताय त्यांनी लाईक करायची, कमेंट करायची आणि कमेंट करून सांगायचं कुणा कुणाला आम्हाला रेसिपी, कुणा कुणाला आमचा व्हिडिओ बघायला आवडतात आणि रेसिपी बघायला आवडतात ते.
हा. की तुम्ही रेसिपी हा.
आणि माझ्या मसाले भाताची रेसिपी पण अजून एकदा विचारते, कशी झाली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, तू सांगते की असंच तुमचं प्रेम आमच्या मागं राहू द्या.
ओके, चांगली झाली हा. <laughs> हा, तर चला, tata, bye bye.
तर चला, Bye bye.